बच्चू कडूंनी अख्खी सिस्टम झुकवली. उद्याचा विषय सरकारला गोत्यात आणेल. जरांगे, राजू शेट्टी, हजारो शेतकरी, कोर्टाचा आदेश धुडकावला, सरकारचा प्लॅन फसला. जरांगेंसारखाच प्रयोग बच्चू कडूंवर. काल रात्री हायकोर्टाने सूत्र फिरवली. उद्या रेल्वे बंद होणार. बच्चू कडू बोललेच नाही तर करूनही दाखवतील. नेमकं घडलंय का? मनोज जरांगेंनी आझाद मैदानावर आंदोलन केलं. सरकारच्यानं होईना. सरकारला आंदोलकांवरती ना लाठीचार्ज करता आला ना अश्रुधुरांच्या काही गोळ्या सोडता आल्या, काहीही करता आलं नाही. मग शेवटी काय, हायकोर्टमध्ये आलं, आदेश दिले, अमुक अमुक वेळेमध्ये आंदोलन मागे घ्या. दबाव वाढला, बातम्या समोर आल्या. आता जरांगेंना मागे हटावंच लागतंय. कालही बच्चू कडूंच्या आंदोलनाबाबत तेच झालं. हायकोर्टाने मध्यस्थी केली, पण बच्चू कडू बच्चू कडूच ठरले. ना कोर्टाच्या आदेशाला जुमानलं ना सरकारला जुमानलं. आणि जे पुढे झालंय ते नक्कीच बघा. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री बच्चू कडू चांगलेच आक्रमक झाले. त्यांचे नागपूर हैदराबाद महामार्गावर आंदोलन चालू आहे. काही झालं तरी कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी घेतली. मात्र आता बच्चू कडू तसेच आंदोलकांनी सहा वाजायच्या आत आंदोलन स्थळ सोडावे, जागा रिकामी करावी असा आदेश कोर्टानं दिला होता. कोर्टाच्या या आदेशानंतर बच्चू कडू यांनी आंदोलकांना संबोधित करत आपली भूमिका स्पष्ट केली. आम्ही येथून हटायला तयार आहोत, पण आमच्या आंदोलनाची सोय करण्याची जबाबदारी ही पोलिसांचीच आहे. आमची तुरुंगात सोय करावी असं म्हणत आंदोलन चालूच राहील असं स्पष्ट केलं. न्यायालयाने आंदोलकांनी सहा वाजायच्या आत आंदोलनाची जागा खाली करावी असा आदेश दिल्यानंतर पोलिसांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली. या भेटीमध्ये पोलिसांनी बच्चू कडू यांना न्यायालयाच्या आदेशाबाबत सांगितलं. यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी कडू यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. त्यामुळे पोलिसांनी तेथून काढता पाय घेतला. पोलिसांनी कोर्टाच्या आदेशाबाबत सांगत बच्चू कडू यांनी उभे राहत आंदोलनाविषयीची भूमिका स्पष्ट केली. बच्चू कडू यांना भेटण्यासाठी दोन मंत्री चार वाजताच येणार होते. मात्र रात्रीचे आठ वाजले तरीही सरकारकडून कोणतेही मंत्री बच्चू कडूंपर्यंत पोहोचले नव्हते. तोपर्यंत शेतकऱ्यांचा रोष वाढला, सहनशीलता संपली. बच्चू कडू सकाळपासून रस्त्यावर होते. हजारो शेतकरी नागपुरात जमलेले आहेत याची पुरेपूर माहिती देवेंद्र फडणवीसांना होती. मात्र तरी सुद्धा आंदोलनाच्या मागण्यांविषयी किंवा बच्चू कडूंकडे पाठपुरावा करण्यासाठी फडणवीसांनी काहीच का केले नाही हा प्रश्न तयार झाला होता. दोन मंत्री बच्चू कडूंच्या भेटीसाठी आले. बच्चू कडूंनी हट्ट लावून धरला की मुख्यमंत्र्यांना फोन करा आणि आता शेतकऱ्यांच्या आंदोलनाबाबत तुमची भूमिका काय आहे ते सांगा. दोन्ही मंत्र्यांपैकी दोघंही एकमेकांकडे टुकूर टुकूर बघत होते. मात्र कोणीही फडणवीसांना फोन केला नाही. हा त्याच्याकडे पाहायचा, तो त्याच्याकडे पाहायचा. शेवटी मंत्रीच एका साईडला गेले आणि तिथे जाऊन फडणवीसांना फोन केला. बच्चू कडूंनी हे चांगलंच हेरलं होतं. तोपर्यंत राजू शेट्टी सुद्धा आंदोलनस्थळी आलेले होते. राजू शेट्टी यांनी सुद्धा सांगितलं, लोकशाही पुढे काही संविधानही फार मोठं नाहीये. या सगळ्या गोष्टी सांगून बच्चू कडूंनी सांगितलं की आज शेतकरी प्रश्नांबाबत मुंबईमध्ये अकरा वाजल्यानंतर बैठक पार पडणार आहे. त्यासाठी उभ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी जिथे भेटेल तिथे तहसील कार्यालयामध्ये जाऊन शेतकरी कर्जमाफीसाठी निवेदनं द्यायची असं देखील सांगितलं. दरम्यान आज जर बच्चू कडू यांची शेतकरी कर्जमाफीविषयीची घोषणा मंजूर केली गेली नाही, मागणी मान्य केली गेली नाही तर मात्र उद्यापासून भारतच्या रेल्वे बंद होतील, म्हणजे पूर्ण देशभर रेल्वे बंद केल्या जातील असं बच्चू कडूंनी सांगितलंय. दरम्यान संध्याकाळच्या वेळेस मनोज जरांगे देखील बच्चू कडूंपाशी पोहोचले. मनोज जरांगे यांनी सुद्धा बच्चू कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. आता जो शेतकरी दोन नोव्हेंबर नंतर मनोज जरांगेंच्या मागे उभा राहणार होता तो शेतकरी सुद्धा बच्चू कडूंच्या मागे मनोज जरांगे यांनी उभा केलेला आहे. इकडे राजू शेट्टी, इकडे बच्चू कडू आणि इकडे मनोज जरांगे तिघेही मिळून सरकारला नाकीनऊ करतील. त्यामुळे आता अखेर शेतकरी कर्जमाफीची घोषणा केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांना जर कर्जमाफी तुम्हाला हवीच असेल तर हा विषय उचलून धरणं, मीडियामध्ये लावून धरणं गरजेचं आहे आणि त्यासाठी या व्हिडिओजला प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे. हे व्हिडिओ होतील तितके जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा, जेणेकरून सरकारपर्यंत हे व्हिडिओ पोहोचत राहतील. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक जास्त पावसामुळे नुकसान झालेलं आहे. महापुरासारखी परिस्थिती उद्भवली, लोकांची घराची घरं गेली, जमिनी गेली, शेतातील माती गेली आहे, लोकांचे संसार उघड्यावर आले. कोट्यावधींची घोषणा केली आहे, मात्र खात्यावर अजून तुटपुंजीच मदत पडताना दिसते आणि त्यामुळे शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी यापेक्षा योग्य वेळ दुसरी कोणतीच नाही हे ओळखून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आता सरकारनं केली पाहिजे ही मागणी बच्चू कडूंनी लावून धरली आहे. बच्चू कडू हजारो ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर उतरलेत. आता उद्यापासून हे आंदोलन आणखी उग्र स्वरूपाचं होईल. त्यामुळे वेळेतच आजच्या बैठकीत नेमकं काय निर्णय होतोय हे पाहण्यास.